नमस्कार पशुपालक मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये आज गोळी पेंडीचे फायदे आणि नुकसान पाहणार आहोत. तर सर्वप्रथम फायदे पाहूयात. तर उच्च प्रथिने, गोळी पेंडीमध्ये उच्च प्रथिने असतात, जास्त प्रोटीन असते, गाईच्या दूध उत्पादनासाठी उपयुक्त असते, चरबीचे प्रमाण जास्त असते, दुधातील स्निग्धांश वाढतो, ऊर्जा स्रोत, एनर्जी सोर्स, जनावरांना ताकद आणि सहनशक्ती मिळते, चांगले पचन, योग्य प्रमाणात दिल्यास पचनास मदत होते, स्वस्त आणि सहज उपलब्ध, बाजारात तुलनेने स्वस्त आणि सहज मिळते. त्याचे काही नुकसान आहेत ते आपण पाहूयात. जास्त प्रमाणात दिल्यास अपायकारक, अतिप्रमाण मध्ये दिल्यास जनावरांचे पचन बिघडते, गुणवत्तेचा फरक असतो, काही पेंडेत अल्फाटॉक्सिन नावाचे हानिकारक घटक असू शकतात, उष्णता निर्माण करते, उन्हाळ्यात जास्त दिल्यास जनावरांना त्रास होऊ शकतो, पाणी जास्त लागते, पेंडीची पचन योग्य होण्यासाठी जनावरांना अधिक पाणी लागते. त्यासाठी जाणकार सल्ले देतात, गोळीपेंड मर्यादित प्रमाणात आणि इतर खाद्यासोबत मिक्स करून द्यावी. हे होते गोळीपेंडीचे फायदे आणि नुकसान. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.